नमस्कार, मी मनीषा. शतायुषी हो असं मला काल परवा कोणीतरी आशीर्वाद दिला आणि चटकन माझ्या मनात विचार आला, 100 वर्ष जगायचं म्हणजे 100 वर्ष जगायला मला आवडेल, मात्र या 100 वर्षासाठी लागणारा जोश, भरभरून उत्साह हा आणायचा तरी कुठून? म्हणजे शरीरानं वय वाढत जाईल, मात्र मनाचं काय? माझ्यासारखाच हा प्रश्न तुम्हालाही पडला ना? तुमच्या याच प्रश्नाचं उत्तर आजच्या आमच्या विशेष भागात मी तुम्हाला देणार आहे. शरीर आणि मन यामध्ये समन्वय साधण्याचं कार्य शरीरातील सप्तचक्र करत असतात. यावरच आधारित आहे आजचा हा विशेष भाग. आपलं जीवन जगत असताना आपल्याला जे काही चांगले वाईट अनुभव येतात त्याचं गाठोडं पाठीशी बांधून आपलं पुढील आयुष्य आपण जगतो. अशाच काही लोकांचे अनुभव जे आपल्या जीवनातील वाटचालीला मदत करतील, जाणून घेऊया त्यांच्याचकडून. जन्म आणि मृत्यू यांच्यामधील सुंदर काळ म्हणजे जीवन. कारण या जीवनात अनेक नाती आपल्याला मिळत असतात. त्या नात्यांपासून जीवन कसं जगावं हे आपण शिकत असतो. मात्र सुंदर असलेल्या या जीवनात अनेक समस्याही येतात. या समस्यांचा कोणी खंबीरपणे सामना करतो तर कोणी दुःखाला कवटाळून बसतं. सुख आणि दुःख यांची सांगड घालत आयुष्य जगतो तो खऱ्या अर्थाने जीवनात यशस्वी होतो. आपल्या पूर्वजांना 70 ते 80 वय झालं तरी मधुमेह, रक्तदाब, सांधेदुखी हे माहीत नव्हतं. मात्र आता 20 ते 30 वर्षालाच चहात साखर नको असं आपण म्हणायला लागलोय. आजारपण तर प्रत्येक घरात जसं वास्तव्य करून बसलंय. काही अशीच परिस्थिती होती मोरे कुटुंबाची. घरात सतत आजारपण आणि मानसिक अशांती ठाण मांडून बसली होती.
आमच्या घरामध्ये पहिले म्हणजे प्रॉब्लेम होते, आईच्या आरोग्याविषयी होतं, त्याच्यानंतर इकॉनॉमिकली प्रॉब्लेम्स होते, त्याच्यानंतर काही क्लेशेस होते. कारण आई ज्यावेळेस आजारी पडली होती, आईला फारच म्हणजे गुडघ्याचा फार त्रास होत होता. आईला अक्षरशः चालता येत नव्हतं. फार म्हणजे जवळपास 7-8 डॉक्टरांकडे पण दाखवलं, भरपूर पैसे खर्च झाले, जवळपास मी म्हणतो 30-40 हजार तर गेलेच असतील. पण त्याच्यानंतर मणक्याचा त्रास चालू झाला की अक्षरशः आईला अर्जंटमध्ये ॲडमिट पण केलं होतं आम्ही. साहजिकच आहे बुवा, घरात जर एक मेन करता व्यक्ती जर आजारी पडल्यानंतर पूर्ण फॅमिली आमची डिस्टर्बच झाली होती. कारण त्या दिवशी आईला अर्जंटमध्ये आम्ही दवाखान्यात घेऊन गेलो होतो, तिथं धावपळच झाली होती, पप्पा आणि आम्हीच घरी होतो.
मग त्याच्यामुळे मग आईला अर्जंटमध्ये त्यांनी, आणि संडे होता त्या दिवशी, डॉक्टर बी अवेलेबल नाही राहत, जेमतेम त्या डॉक्टरांनी ॲडमिट करून घेतलं. आणि त्याच्यानंतर आईला ताण द्यावा लागेल, हे द्यावं लागेल, ते द्यावं लागेल, ते बरीच प्रोसेस चालली ती की बुवा अक्षरशः आईचं म्हणजे रडून द्यायची आई, इतपत त्रास होत होता. त्याच्यानंतर मणक्याचा जो गॅप झाला, त्याच्यानंतर आईला ते जिथं ताण द्यावा लागतो जो ट्रेस, तो बी दिला गेला. नंतरही इफेक्ट काही जास्त जाणवला नाही.
सरळ वास्तूचा अवलंब केल्यानंतर मोरे कुटुंबाची आरोग्याची ही समस्या कायमची नाहीशी झाली. आरोग्याच्या समस्येबरोबरच जीवनात जर आर्थिक समस्या असतील तर मोरे यांना ज्या समस्या सतावत होत्या अशा अनेक समस्या तुमच्याही जीवनात निर्माण होतील आणि मानसिक समाधानही लाभणार नाही. दिलीप यांना जीवनात जे यश मिळालंय त्यासाठी त्यांनी डॉक्टर श्री चंद्रशेखर गुरुजींचे मनापासून आभार मानलेत.
सरळ वास्तूचं केल्यानंतर सर्वात पहिली आमची मोठी समस्या जी दूर झाली ती म्हणजे आईच्या आरोग्याची जी होती ती. आणि घरामध्ये आमच्या पहिले जे काही आमचे जे मतं जुळत नव्हते ते मतं आता जुळत आहेत. घरामध्ये शांतता आहे, खुशीचं वातावरण राहत आहे. आणि आता माझ्याविषयी जर सांगायचं झालं तर मी एज्युकेशनसाठी फार ट्राय पण चालू आहे माझा की बुवा इथं ट्रान्सफर होणं माझ्या फर्स्ट एम आहे की बुवा मी आहे नंदुरबार जिल्हा परिषद, नंदुरबार जिल्ह्यात आहे, प्रायमरी health सेंटरला आरोग्य सेवक या पोस्टवर आहे मी, आहे गव्हर्नमेंट जॉबला आहे, पण मला तिथून ट्रान्सफर करून धुळ्याला यायचं आहे. तर फारच त्याच्यामध्ये इतके क्लेशेस आहेत. आणि एज्युकेशनचं म्हटल्यानंतर थोडं मनात चंचलता निर्माण होते, कारण एका वेळी दोन बाजू निर्माण होते, एक तर पहिले ट्रान्सफर करणं आणि नंतर मग अभ्यासाला तेवढ्या वेळ दिला जात नाही की बुवा जे एम आहे आपलं की एक प्रशासकीय अधिकारी म्हणून आपण जनतेची सेवा केली पाहिजे बुवा, ते माझं एम आहे. सरळ वास्तू केल्यानंतर आईला जो फरक पडला त्याच्यावरून मला तरी वाटतं की बुवा मी निश्चित भविष्यामध्ये मी जे माझं एम ठेवलेलं आहे MPSC होऊन प्रशासकीय सेवेत नोकरी करणं, तर ते निश्चित सरळ वास्तूच्या मदतीने आणि माझ्या स्वतःच्या प्रयत्नांनी होऊ शकतो. चंद्रशेखर गुरुजींना गुरु मानून मी माझ्या सहकुटुंब सहपरिवारातर्फे त्यांना नमस्कार करतो.
जीवनात खरं तर प्रत्येकाला समस्या भेडसावत असतात. अशा समस्यांपासून तर दिलीप मोरे यांनी सरळ वास्तूच्या माध्यमातून सुटका मिळवली. असेच काही अनुभवी आहे जे सरळ वास्तूच्या मदतीने त्यांचं जीवन भरभरून उत्साहात जगत आहे, ज्यांच्या जीवनात आधी तर खूप समस्या होत्या पण आता काहीच नाही. हे आहेचच असं विज्ञान जे तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर करते.
आरोग्याच्या समस्येबरोबरच जीवनात जर आर्थिक समस्या असतील तर त्यामुळे पुढील अनेक समस्या निर्माण होतात आणि मानसिक समाधानही लाभत नाही. हे आहेत फलटण येथे राहणारे भारत जोशी. त्यांचं मिठाईचं dukaan. या व्यवसायात त्यांना अनेक आर्थिक अडचणींचा सामना करावा लागला. त्यांच्याकडूनच जाणून घेऊ त्यांनी या समस्येवर कशा प्रकारे उपाय शोधला.
भारत स्वीट होम जे माझं रामाच्या देवाच्या dukaan होतं त्यावेळेला माझं एकच dukaan होतं आणि नंतर माझ्या dukaan एक 5 वर्षे लोटल्यानंतर तिथे दुकानं भरपूर झाली, मिठाईची dukaan भरपूर झाली. मग माझा धंदा कमी झाला. त्यावेळेला मला दुकानामध्ये गिरायकाशी थोडी काही वेळेला चिडून जायचो, ते गिरायक माझ्यावर काही वेळेला चिडायचं आणि थोडा दुकानात चिडाचिड झाल्यामुळं मी सुद्धा गिरायकावर परिणाम झालेला होता. आणि आता वास्तुशास्त्र चंद्रशेखरच्या vastu shastra केल्यानंतर माझ्या दुकानात गिरायकसुद्धा मला व्यवस्थित बोलतं, मी सुद्धा गिरायकाला व्यवस्थित बोलतो. त्यामुळे धंदा व्यवस्थित चांगला चालल्यामुळे आम्ही त्यांच्यावर चिडाचिड करत नाही, गिरायक आमच्यावर चिडाचिड करत नाही. त्याच्यामुळे गिरायक वाढत चाललेलं आहे आणि दोन पैसे आम्हाला त्याच्यामुळे profit चांगली होत चाललेली आहे. माझा स्वतःचा प्रॉब्लेम दवाखान्याचा म्हणजे असा की मला मणक्याचा त्रास, DP, BP, माझं एन्जिओप्लास्टी झालेली आहे. हे सगळ्यातनं माझे सारखं dawakhana आणि गोळ्याला पैसे जायचे, पैसे भरपूर जायचे. माझं नाही कुठं पैसे भरपूर गेले की काहीतरी नातवाचं काहीतरी दवाखान्यात खर्च यायचा, काय झालं नाही तर सुनबाईचा यायचा, परत आमच्या मिसेसचा यायचा. मिसेसलासुद्धा संपूर्ण अंग दुखणे हे सारखंच चालू. आमच्या घरात कुणाला कुणाला तर सारखंच मुलाला करत होते, नाही तर नातवाला सारखं ते dawakhana आणि पैसे, सारखे दवाखान्यात पैसे घालवून घालवून मी अक्षरशः म्हणजे वैतागलो होतो. आता आमच्या घरात सरळ Vaastu केल्यानंतर आमच्या घरात dawakhana संपूर्ण कमी झालेला आहे आणि त्याचा आम्हाला पुरेपूर फायदा मिळालेला आहे.
भारत जोशी यांनी खूप कष्ट करून आपलं घर उभं केलं, मात्र तिथे येणारे अनुभव हे अनाकलनीय होते. त्यांच्या जीवनातील बऱ्याच अडचणी या त्यांच्या घरातील दोषांमुळे येत होत्या. यासाठी त्यांनी सरळ Vaastu विज्ञानाचा अवलंब केला. ऐकूया त्यांच्या मुलाचं काय मत आहे सरळ वास्तूविषयी.
सरळ वास्तूच्या आम्ही लोकांना बोलवून घेतल्यानंतर त्यांनी जे आम्हाला जे काही व्यवसायाबाबतीत आम्हाला जे काही करायला सांगितलं ते आम्ही केलं. त्या केल्यानंतर आमच्या व्यवसायामध्ये वाढ तर झालीच झाली आणि तिथनं आम्हाला अनुभव असा आला की जे आपल्याला घेता येत नव्हतं, काही गोष्टी घेता येत नव्हत्या, पैशापायी जे आपण गोष्टी करू शकत नाही ते आम्ही करू लागलो. आम्हाला पैशाची जी अडचण येत होती ते कमी होऊ लागली. घरामध्ये नवीन नवीन वस्तू येऊ लागल्या आणि हा अनुभव खूप चांगला होता की बाबा ह्या सरळ वास्तूच्या फरकामुळं आपल्या धंद्यामध्ये सुद्धा फरक पडलेला आहे. घरामध्ये पैसे येऊ लागले आणि त्या पैसे येण्यानंतर आपल्या ज्या इच्छा होत्या त्या इच्छा पूर्ण होऊ लागल्या. ह्या सगळा अनुभव जो आहे तो सरळ वास्तूच्या बदलामुळे झालेला आहे आणि तो फरक पडतो, 100% फरक पडतो. पप्पांचे जे प्रॉब्लेम होते, हार्ट प्रॉब्लेम होता. 10 वर्षापूर्वी आम्ही त्यांच्या हार्टचं एन्जिओप्लास्टी केली होती. त्याच्यानंतर जसं सरळ वास्तूचे आम्ही अनुभव घेतला तिथनं त्यांना कुठल्याही प्रकारचा हार्ट प्रॉब्लेम झालेला नाही आहे. मम्मीचा आमच्या बोनचा प्रॉब्लेम खूप होता, हाडामध्ये खूप सारखं त्यांचे हाडामध्ये प्रॉब्लेम यायचे. जरा जरी कुठं जरी पाय वाकडा पडला, कुठं हाताला धक्का लागला तर त्यांचे हाडं अशी डिसूळ होतं, डिसूळ असल्यामुळे लगेच त्यांचे क्रॅक होत होते, हातामध्ये प्रॉब्लेम आला होता. जसं की सरळ वास्तूच्या आम्ही जे काय प्रयोग केला त्याच्यामध्ये खूप काही असा अनुभव आला की मम्मीचे प्रॉब्लेम सगळे निघून गेले. पप्पांना हार्टचा काही प्रॉब्लेम नाही आता, डायबिटीजसुद्धा त्यांची एकदम व्यवस्थित लेवलमध्ये राहते.
जीवनात यश मिळणं हे खूप महत्त्वाचं असतं, कारण उंचच उंच शिखर गाठण्याचं स्वप्न प्रत्येक व्यक्ती पाहत असते. हे शिखर गाठणं सहजासहजी शक्य होत नाही, त्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात. रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करावी लागते, तेव्हा कुठे यशाकडे जाण्याचा मार्ग सापडतो. पाहुयात आपल्या पुढच्या अनुभवीला हा मार्ग सापडलाय की नाही. असं म्हणतात, अपयश ही यशाची पहिली पायरी असते. पण जर हाती नेहमीच अपयश येत असेल तर माणूस अगदी खचून जातो आणि ताणतणावाखाली जगू लागतो. अशीच काहीशी परिस्थिती होती पुण्यातील हवेली तालुक्यात राहणाऱ्या धोंडीराम बंडगर यांची. धोंडीराम बंडगर हे बांधकाम व्यावसायिक असून गेल्या 5 वर्षांपासून त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय.
माझा व्यवसाय कॉन्ट्रॅक्टरचा व्यवसाय आहे.
कॉन्ट्रॅक्टचा व्यवसाय माझ्या धंद्यामध्ये याच्यामध्ये कसल्याच प्रकारचं मला यश येत नव्हतं, यश प्राप्त होत नव्हतं. आणि माझ्या धंद्यामध्ये अशा किरकिऱ्या वाढत होत्या, भांडणं होत होते, माझ्या लेबर लोकांचे सगळे भांडणं होत होते. त्याच्यामधून माझे असं आर्थिक परिस्थितीमध्ये मला घाटा झाला. चालत चालत असं भांडणं हे होत आपलं सगळं लेबर पण सगळे निघून गेले. एखादं काम आलं ती परत कशाच्या तर प्रॉब्लेम येऊन ते आपलं दुसरीकडे जायचं, आपल्याला मिळायचं ते दुसरीकडे जायचं, आपल्याला भेटायचं नाही. आज आपल्याला ह्या काम भेटणार आहे असं आम्ही विचार करूपर्यंत ते गेलं की दुसरीकडे दिले, नाही नाही आता नंतर बघू, नंतर तुम्हाला दुसरं देऊ, असे अनेक प्रकारे प्रॉब्लेम होत होते. खूप loss झाला माझा. सरळ वास्तू करण्याच्या अगोदर आर्थिक परिस्थिती नाजूक होती आमची. कुठला धंदा केला तर ती पैसे येत नव्हते टायमाला, आणि आपल्याला कोण येणार आहेत आपल्याला ती पण यायची नाहीत आम्हाला टायमाला, वेळेला मिळायची नाहीत. सगळं देणं पाणी कर्ज होऊन बसलो होतो, लाख दीड लाख रुपये देणं झालं होतं आपल्याला ती सर. आणि आर्थिक परिस्थिती भयानक बेकार झाली, बिकट झाली.
धोंडीराम बंडगर यांना ज्या समस्या होत्या त्या काही केल्या कमी होत नव्हत्या. मात्र सरळ वास्तू या विज्ञानामुळे त्यांची समस्या कायमची दूर झाली. आज त्यांचा व्यवसाय अगदी सुरळीत चालू आहे आणि त्यांच्या मुलाचं देखील लग्न जमलंय. यासाठी ते अगदी आनंदात आहे. त्यामुळे त्यांनी डॉक्टर श्री चंद्रशेखर गुरुजींचे मनापासून आभार मानले.
सरळ वास्तू करण्याच्या पूर्वी एखादा जर काम करायला गेलो, ह्या कामामध्ये जर पैसा टाकलो हे loss होईल असं म्हणून माझं मन घाबरत होतं आणि मी ती पैसे टाकायला भ्यायचो सरळ वास्तू करण्याच्या अगोदर. आता सरळ वास्तू केलो आहे तेव्हापासून मी बिनधास्त पैसे टाकावे घाबरत नाही. मनात असं धैर्य निर्माण झालेलं आहे, बाबा आपण इथं काय माझा loss होणार नाही. ह्या सरळ वास्तू केल्यापासून आपण बिनधास्त कामं घेतो आहे आणि आपल्याला फायदाही होत चालला आहे, नुकसान कसल्याच प्रकारचं नाही. म्हणजे आर्थिक परिस्थितीमध्ये आपल्याला यश यायला लागलं आहे. पहिलं काही केलं तर आपल्याला यश येत नव्हतं, काय ना सतत सतत टेन्शन डोक्याला, काय केलं पाहिजे बाबा, कोणाचं देणं आहे ते कसं फेटलं पाहिजे, कसं आपल्याला सरळ पाठी मारलं देणं. आता सरळ वास्तू केल्यापासून मला आता कसल्याच प्रकारची चिंता नाही. अगदी कामा धंद्यामध्ये यश यायले, कामं नव्हती ती कामं आता 2-2 3-3 साईड चालू आहेत. ती लाख 2 लाख रुपये देणं बी भेटलं, आपल्या मुलाचं लग्न झालं, आपल्याला आता आर्थिक परिस्थिती चांगली आहे. आपण 7-8 लाख रुपये पाळून आहे आता सध्या. एखादा प्लॉट घ्यायचा विचारात आहे मी. सरळ वास्तू करण्याच्या पूर्वी आमच्यात किरकोळ किरकोळ कारणामुळं भांडणं व्हायची. म्हणजे आता तर सरळ वास्तू केल्यापासून ती भांडणं फिरणं वगैरे होत नाहीत. थोड्या थोड्या गोष्टीवर बी रागराग करायचं, चिडचिड व्हायची. सरळ वास्तू केल्यापासून ती अगदी व्यवस्थित झाले, सगळे आपले मिळून मिसळून राहतोय. सरळ वास्तू केल्यापासून माझ्या business मध्ये, माझ्या घरामध्ये, सगळ्याचमध्ये माझ्या जे जे प्रॉब्लेम होते ते सगळे सॉल्व झाले आपले. आता कसल्याच प्रकारचा प्रॉब्लेम राहिलेला नाही. माझ्यातर्फे आणि माझ्या सगळ्या कुटुंबातर्फे गुरुजींना लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
असं म्हणतात, सुदृढ आरोग्य हीच खरी sampatti. पण आरोग्य सतत बिघडत असेल आणि त्यात मोठ्या प्रमाणावर पैसा खर्च होत असेल तर घरात शांतता नांदत नाही. मग घरातील या सगळ्या समस्यांवर कशा प्रकारे उपाय शोधणार?
आईच्या बाबतीत म्हटलं तर सरळ Vaastu करण्यापूर्वी तिला घरी घरी असं येऊ असं वाटत नव्हतं. म्हणजे तिचा पोटाचा आजार असेल, पोटदुखी तिला भरपूर होती. पोटदुखीनंतर कंबरदुखी असेल किंवा ती एक महिन्याभरातून 2-3 वेळा तरी आजारी पडायची. म्हणजे जे पोटात तोंडामध्ये भरपूर उष्णता उठायची, त्यामुळे तिला विकनेसपणा भरपूर यायचा आणि त्यासाठी तिला महिन्यातून 2-3 वेळा तरी दवाखान्याला घेऊन जायला लागत होतं. तिला दवाखाने भरपूर झाले, गडहिंग्लजमध्ये भरपूर दवाखाने झाले, कोल्हापूर ठिकाणी झाले, बेळगाव ठिकाणी झाले. तिनं आयुर्वेदिक औषधं भरपूर खाल्ली, काही फरक पडला नाही. नंतर कोल्हापूरमध्ये तिनं 6 महिने कोर्स केला ते उष्णतेसाठी. 6 महिन्याचा कोर्स पूर्ण झाला तरी तिला काही फरक पडला नाही. आर्थिक समस्यांमध्ये वडील आर्मीमध्ये असल्यामुळे घरात जो पगार यायचा तो महिना अखेर व्हायच्या अगोदरच पूर्णपणे संपायचा. घरात काहीच पैसे उरत नव्हते. सरळ Vaastu करण्यापूर्वी आमच्या तिघा भावाभावांच्यात खूप भांडणं असायची. म्हणजे TV बघण्याच्या बाबतीत असेल, अभ्यासाच्या बाबतीत असेल किंवा पेन पुस्तकांच्या बाबतीत असेल, मोबाईलवर गेम खेळण्याच्या बाबतीत असेल. तर अभ्यासाला बसल्यानंतर पुस्तक उघडलं की झोप यायची किंवा अभ्यास करण्यासाठी कंटाळा यायचा. शाळेवरून आलं किंवा कॉलेजवरून आलं की कंटाळा यायचा, अभ्यास करू असं वाटत नव्हतं. नुसतं TV आणि खेळ तेवढेच सुरू असायचे.
एकूणच सरळ वास्तूचा अवलंब केल्यानंतर किशोरी दळवी आणि त्यांच्या परिवारात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. त्यांच्या मते सरळ Vaastu हे एक विज्ञान आहे. त्यामुळे त्यांनी डॉक्टर श्री चंद्रशेखर गुरुजींना गुरुस्थानी मानले तर हे काही वावगे ठरणार नाही.
सरळ Vaastu केल्यानंतरही पैशाचा aarthik प्रॉब्लेम असेल तर दूर झालेला आहे. म्हणजे आता महिन्याच्या अखेरपर्यंत थोडेफार पैसे आमच्या हातात राहतात. परत aarthik शारीरिक तक्रारी असतील तर मम्मीच्या बाबतीत जरी आता 7-8 महिने सरळ Vaastu केल्यानंतरही मम्मीच्या बाबतीतले भरपूर त्रास म्हणजे पोटदुखी असेल, कंबरदुखी असेल, उष्णता असतील तोंडातले, ते सगळे आता दूर झालेले आहेत. नंतर अभ्यासाबाबतीत असतील तर आमचा आम्ही अभ्यास करू लागलो. त्यानंतर आम्हाला तज्ज्ञांनी जे सरळ Vaastu एक्सपर्टांनी आम्हाला जे सांगितलं, म्हणजे जे आम्हाला दिशा सांगितली किंवा या दिशेला बसून अभ्यास करा, त्या दिशेला बसून अभ्यास करा, त्या पद्धतीने आम्ही करत गेलो आणि आमच्यामध्ये भरपूर सुधारणा झाली. सरळ Vaastu करण्यापूर्वी मी कुठेही अभ्यासला बसत होते. मला एकही दिशा अशी नव्हती की मी याच दिशेला बसून अभ्यास करावं. सरळ Vaastu तज्ज्ञांनी मला दिशा सांगितली आणि त्या दिशेला बसून मी अभ्यास करू लागले आणि माझ्या अभ्यासामध्ये जी प्रगती झाली तसा तुम्ही सरळ वास्तूचा उपयोग करून घ्या आणि तुमच्याही शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रगती करून घ्या. चंद्रशेखर गुरुजी हे आमच्या कुटुंबातील मार्गदर्शक आहेत. त्या गुरुजींना माझा व माझ्या कुटुंबाकडून नमस्कार.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुला देवाचा दर्जा दिला आहे, कारण गुरु हे आपल्या शिष्यांना घडवतात. उद्याची नवीन पिढी घडवण्याचं काम गुरुच करत असतात. आणि गुरु जर त्यांच्या मुलांच्या शिक्षणाबाबत चिंतेत असतील तर? हे ऐकून तुम्ही हैराण असाल, पण हे सत्य आहे. हे आहेत जितेंद्र खैरनार, ज्यांना त्यांच्या मुलीच्या शिक्षणाची खूप काळजी होती. आपल्या मुलांनी खूप शिकावं, मोठं व्हावं यासाठी आई वडील खूप खस्ता खातात. जितेंद्र यांचीही मनापासून मुलींसाठी ही इच्छा, मात्र ती पूर्ण होताना काही दिसत नव्हती. यासाठी त्यांनी काय उपाय केला जाणून घेऊया त्यांच्याचकडून.
मी एक शिक्षक असून देखील माझ्या मुली त्यांची इच्छा असायची की आपण खूप अभ्यास करावा, पण इच्छा असून देखील त्यांचं अभ्यासात मन रमत नव्हतं आणि लक्ष विचलित होत होतं. तर सरळ वास्तूने ज्या दिशांना, ज्या ठिकाणी बसून ज्या दिशेला आपण तोंड करून अभ्यास केला पाहिजे असं सांगितल्यानंतर मुली त्या पद्धतीने रेग्युलरपणे अभ्यास करतायत आणि त्यांचं त्यामुळे मन अभ्यासात लागतं आहे. आता मात्र त्यांना सांगावं लागत नाही की परीक्षा जवळ आली आहे, तुम्ही अभ्यास करा म्हणून, तर ते सातत्याने अभ्यास करत आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट की छोट्या छोट्या कारणांवरनं कधी कधी आपसात थोडंसं ताणतणाव निर्माण होत होता, भांडणं होत होती. तसं मात्र सरळ Vaastu केल्यानंतर कोणत्याही प्रकारे आमच्यात तणाव निर्माण होत नाही. घरामध्ये अतिशय खेळकर असं वातावरण असतं आणि आनंदी वातावरण असतं. सरळ Vaastu करण्यापूर्वी माझ्या घरात म्हणजे aarthik प्रॉब्लेम होता, जेणेकरून अनेक प्रकारचे व्यवसाय, शिक्षक व्यवसाय सोडून दुय्यम व्यवसाय मी केलेत, परंतु फारसा पैसा टिकत नव्हता. महिना अखेरीस कुठेतरी पैशांची चणचण भासत होती, मित्रांकडनं पैसे घ्यावे लागत होते. सरळ Vaastu केल्यानंतर घरामध्ये पैसा हा थांबतो आहे आणि आपल्याला कोणाकडनं पैसे घेण्याची वेळ येत नाही किंवा दुसऱ्या पगार केव्हा होईल याची वाट पाहावी लागत नाही. तर माझ्या जीवनात येणाऱ्या समस्या किंवा आजपर्यंत मी जो काही संघर्ष केला, या संघर्षांवर आणि या समस्यांवर चंद्रशेखर गुरुजींनी जे काही मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी निश्चितच त्यांचा आभारी आहे. धन्यवाद.
सरळ Vaastu म्हणजे काय असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात येणं साहजिकच आहे. सरळ Vaastu म्हणजे तुमच्या घरातील किंवा कार्यस्थळातील सर्व समस्यांचे अचूक निवारण होय. मग तुमची कोणतीही समस्या असो, त्याच्यापासून तुम्ही नक्कीच सुटका प्राप्त करू शकता. सरळ Vaastu हे एक विज्ञान आहे. शास्त्रीय पद्धतीनुसार तुमच्या समस्या आपोआपच कमी होत जातात, कारण आम्ही म्हणतोच, समस्या तुमची, उपाय आमचा. सरळ Vaastu वातावरणाशी समरस होऊन कार्य करते, ज्याचा परिणाम वातावरणातील ऋणात्मक ऊर्जा नष्ट होऊन धनात्मक ऊर्जा निर्माण होते आणि तुमची सर्व कामे उत्साहात आणि आनंदात पार पडतात.
सरळ वास्तूचे एक्सपर्ट आहे ते आल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा मम्मी आईने कोणत्या दिशेला झोपलं पाहिजे, मिसेसने कोणत्या दिशेला तोंड करून झोपलं पाहिजे, त्याच्यानंतर पप्पांनी कोणत्या दिशेला आणि मी स्वतः कोणत्या दिशेला तोंड करून झोपलं पाहिजे. व ते आम्ही जे फॉलो करतो आहे त्याच्यामुळे आमच्यामध्ये बराच बदल होताना दिसतो आहे. चंद्रशेखर गुरुजींना आम्ही गुरुजीप्रमाणेच मानतो की कारण की त्यांच्या मार्गदर्शनाने आम्हाला एवढं तरी कळलं की आमचे कुठं चुकतं आहे, की मग आम्हाला तेवढं तरी कळलं की बुवा आम्ही काय केलं पाहिजे आणि भविष्यात आम्हाला त्याचा फायदा काय होणार आहे, एवढं तरी निश्चित आम्हाला सरळ Vaastu केल्यामुळे आणि चंद्रशेखर गुरुजींच्या मार्गदर्शनाने आम्हाला फायदा होतो आहे त्याचा.
व्यक्तीला शारीरिक स्वास्थ्य हवे असेल किंवा कोणत्याही क्षेत्रात सर्वोच्च शिखर गाठायचं असेल तर त्याच्या सप्तचक्रात चेतना निर्माण होणं गरजेचं आहे. ही चेतना निर्माण होण्याचं कार्य सरळ Vaastu करते. अशा या अद्भुत विज्ञानाची निर्मिती डॉक्टर श्री चंद्रशेखर गुरुजींनी केली आहे आणि गेल्या 16 वर्षांपासून त्यांचं हे मानव कल्याणाचं कार्य निरंतर सुरू आहे. यासाठी त्यांनी अखंड परिश्रम घेतलं आणि या अद्भुत विज्ञानाची निर्मिती केली. सप्तचक्रातील चेतना ही योग्य दिशेचं पालन केल्यास निर्माण होते. योग्य दिशा ही आपल्यासाठी किती महत्त्वाची आहे याची प्रचिती सरळ Vaastu करून देते.
सरळ वास्तूबद्दल मी एवढं एक निश्चित सांगू शकतो की यापूर्वी मी अनेक ज्योतिष म्हणा किंवा इतर लोकांकडे गेलो, सरळ वास्तूच्या लोकांपर्यंत गेलो, पण त्यांच्या त्या मार्गदर्शनानंतर मला कुठेही काही फरक जाणवला नाही. मात्र सरळ Vaastu ही अशी काही एक संकल्पना आहे की या ठिकाणी कोणत्याही प्रकारे वास्तूबद्दल कुठेही फोडतोड न करता, मोडतोड न करता आहे त्याच ठिकाणी आपलं कुटुंब आणि आपण कसं आपल्याला येणाऱ्या समस्यांचं निराकरण आपण कसं करू शकतो याचं छानपैकी इथं मार्गदर्शन आहे. आणि या ठिकाणी कोणत्याही प्रकारे जादूटोणा किंवा असं काही वेगळं नाही आहे, तर एक शास्त्र आहे ते आणि त्या शास्त्रानुसार निश्चितच आपला कुटुंबामध्ये एक चांगला फायदा होत असतो ह्या सरळ वास्तूमुळे. ज्याप्रमाणे चंद्रशेखर गुरुजींच्या ह्या सरळ वास्तूमुळे माझ्या जीवनात सुख, शांती आणि स्थैर्य जे लाभलेलं आहे, असंच मी निश्चितच समाजातील जे काही त्रस्त लोक असतील, समस्याने ग्रस्त लोक असतील, यांना जरूर त्यांनी चंद्रशेखर गुरुजींचा या सरळ वास्तूचा उपयोग करून त्यांनी त्यांचं जीवन सुखी आणि आनंदीमय करावं असं मला वाटतं.
तुम्हीही अशा काही समस्यांपासून त्रस्त असाल, म्हणजेच paisa, नोकरी, arogya, पारिवारिक sambandh आणि शिक्षण, तर सरळ वास्तूचा वापर करून त्यातून समाधान मिळवू शकता आणि तेही सरळ साध्या उपायांनी. यासाठी महाराष्ट्र, गोवा, राजस्थान, गुजरात, दिल्ली, उत्तर प्रदेश, कर्नाटक, मध्य प्रदेश, उत्तराखंड, पंजाब, हरियाणा, तामिळनाडू आणि छत्तीसगड या राज्यात कुठेही तुमचं घर किंवा कार्यस्थळ असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. आमचे सरळ वास्तुतज्ञ खूप कमी खर्चात आणि कोणतीही तोडफोड न करता तुमच्या समस्येचं निवारण करतील. डॉक्टर श्री चंद्रशेखर गुरुजींनी सरळ वास्तूमार्फत कसे केले लाखो कुटुंबांचे दुःख दूर, जाणून घेण्यासाठी पुन्हा भेटू सरळ वास्तूच्या पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार. सरळ Vaastu मानवीय हितासाठी.